राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर नंदीध्वजधारक नंदीकोलसह स्तब्ध झाले. राष्ट्रगीताचा सन्मान, देशप्रेमाचं प्रतीक आणि अध्यात्मिक शक्तीचा त्रिवेणी संगम इथे दिसून आला.
विश्वब्राह्मण सोनार समाज कालिका मंदिर ट्रस्टच्या वतीनं मानाच्या चौथ्या नंदीध्वजाचे प्रमुख मास्तर प्रसाद कुमठेकर यांच्या मार्गदर्शनाखाली नंदीध्वज पेलण्याचा सराव करण्यात येत असून मास्तर आणि नंदीध्वज धारकांचा यात सहभाग आहे. दररोज सकाळी आणि सायंकाळी नंदीध्वज सराव करण्यात येत आहे. सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर सातही नंदीध्वज धारकांकडून नंदीध्वज पेलण्याचा सराव सध्या सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणावर सुरू असून विश्वब्राह्मण सोनार समाज कालिका मंदिर ट्रस्टच्या मानाच्या चौथ्या नंदीध्वजाचा सराव सकाळी होम मैदान परिसरातील संमती कट्टा आणि ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर इथं करण्यात येत आहे.
बोला सिद्धेश्वर महाराज की जय. हर श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय. हर बोला एकदा भक्तलिंगार बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय. हर बोला बोला एकदा भक्तलिंगार बोला सिद्धेश्वर महाराज की जय.
दरम्यान नंदीध्वज सराव सुरू असताना शाळेत राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर नंदीध्वजधारक हे काही वेळ स्तब्ध झाले आणि राष्ट्रगीत संपल्यानंतर पुन्हा आपला सराव सुरू करण्यात आला. हे देशप्रेम पाहून नंदीध्वज धारकांचं सर्वत्र कौतुक होत आहे.